आणि सध्या त्याच शाळेची जी संस्था आहे पद्मविद्या प्रसारक मंडळ, त्याचा मी सध्या अध्यक्ष म्हणून काम करत आहे. जेव्हा राखी पौर्णिमेला मंदिराची पडझड झाली त्यावेळी समाज एकदम संतप्त झाला. संतप्त झाल्यानंतर समाजाच्या सभा सुरू झाल्या आणि सभा सुरू झाल्यानंतर ताबडतोब जीर्णोद्धार करणं आवश्यक होतं आणि म्हणून मार्कंडे विद्यालयाची जी जागा आहे ती देवस्थानाला देण्याबाबत आम्ही एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगला स्वतः श्री शरद केदार हजर होते आणि त्यांच्या म्हणण्यावरून आम्ही ती मिटिंग काढली होती. आणि त्या ठिकाणी 24/8ला 24/8/24ला आम्ही एक करार केला. कराराचा राग येऊन दुसऱ्या दिवशी 29 तारखेला त्यांनी स्वतः शाळेमध्ये येऊन त्या ठिकाणी करार का केला, दमदाजी करून, शिवीगाळ करून, धक्केबक्की करून सर्व प्रकारची प्रोसिडिंग जी असतात प्रोसिडिंग त्यांनी ते ताब्यात घेतलेले आहेत आणि स्वतः ते त्या ठिकाणी कबूल करतात. त्या ठिकाणी मंदिराची मूर्ती किंवा विटंबना किंवा घुसखोरी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे झालेली नाही आहे. जे आहे ते सर्व समाजाला कळून, समाजाच्या सभा घेऊन, अधिकृतपणे बांधकाम करण्याबाबत सभा घेऊन, त्याचप्रमाणे पूजा वगैरे विधी करून या ठिकाणी सर्व मंदिरात हे व्यवस्थित ठेवण्यात आलेले आहेत. याचं सर्व आम्ही मार्कंडे पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाचे सर्व सदस्य त्या ठिकाणी साक्षीदार आहोत.
मार्कंडेय देवस्थानाचा ट्रस्टचा अध्यक्ष आहे. मार्कंडेय मंदिर हे जीर्ण झाल्यामुळं या ठिकाणी नवीन बांधकाम करण्यासंदर्भामध्ये सगळं समाजाने मंदिरामध्ये एकत्रित येऊन त्या ठिकाणी ठरवलं गेलं. मंदिर जीर्ण झालं आणि ते पडल्यानंतर नवीन बांधकाम करण्यासंदर्भामध्ये जी मंदिराची जी जागा होती ती शाळेला जे भाडेतत्वावर दिली गेलेली होती ती शाळेकडून परत ॲग्रीमेंट करून परत ती ताबा घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी बांधकाम परमिशन, मंदिराचं बांधकाम परमिशन त्या ठिकाणी घेतलं गेलेलं आहे. त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडं प्रोसिडिंग सुद्धा, चेंज रिपोर्टसुद्धा त्या त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. पण शरद केदार हा एकदम अतिशय वाईट चिंतन करणारा माणूस आहे. पूर्ण 40,000 समाजाच्या विरोधामध्ये तो एकटा एकीकडं आहे आणि पूर्ण समाज एकीकडं आहे. हा त्याच्यामध्ये हा एक कृत्य आहे. त्यांनी प्रशासनाला एक दिशाभूल करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. समाजाला प्रशासनाला अशा पद्धतीचं दिशाभूल करत होता की या ठिकाणी कमर्शियल बांधकाम केलं जाईल, त्या ठिकाणी ताबा मारला, घुसखोरी ताबा मारला गेलेला आहे आणि मंदिराचं विटंबना केली गेलेली आहे. पण तसं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी झालेलं नाही आहे. मंदिर देव ज्यावेळेस बांधकाम मंदिराचं डिमोलेशन त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे, त्यावेळेस विधिवत पुरोहितांच्या सांगण्याने पूजा पूजा त्या ठिकाणी करून 3 दिवसाची होम हवनाची पूजा करून त्या ठिकाणी प्राण काढलं गेलेलं आहे. त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी काढलं गेलेलं आहे. तसं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी विटंबना त्या ठिकाणी केली गेलेली नाही आहे. कोणत्या प्रकारची घुसखोरी त्या ठिकाणी केली गेलेली नाही आहे. त्या ठिकाणी बांधकाम परमिशन घेतलेलं आहे. त्या पद्धतीने आता लवकरात लवकर या एका वर्षामध्ये आम्हाला मार्कंडेय मंदिराचं बांधकाम पूर्ण करून त्याला पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.
नगर येथे मार्कंडेय मंदिर 102 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. मंदिर पूर्ण जीर्ण झाल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मंदिराचं बांधकाम चालू केलं. पण त्या ठिकाणी एक शरद केदार नावाचा माणूस, तो आत्तापर्यंत कुठल्याही संस्थेत सभासद नाही, ना विद्याप्रसारकवर नाही आहे, ना देवस्थानवर नाही आहे, ना पंचकमिटीमध्ये कुठल्याही सभासद नाही. त्यामुळे तो ठिकठिकाणी ते अर्ज देऊन, खोटी माहिती, खोटे पुरावे देऊन ते पोलीस स्टेशनला अर्ज दिले, आमच्यावर गुन्हा दाखल करा. त्यासाठी आम्ही SP साहेबांना आलो निवेदन, जी सत्य परिस्थिती ते SP साहेबांसमोर आम्ही सांगितले. SP साहेबांना ते पटलं, ते त्यांनी आम्ही चौकशी करून योग्य ती कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. पण प्रत्यक्ष शरद केदार जो मुद्दे मांडतो की घटना मंजुरी, ट्रस्ट नोंदणी, पण शरद केदार गेल्या 25 वर्षापासून तो ज्या संस्थेवर होता त्याची कुठल्याही प्रकारचं कुठेही त्याची नोंद नाही आणि तो इतरांना तो शिकवतो. तो अत्यंत खोटेपणाने आणि शरद केदारचं पूर्ण प्रपंच आत्तापर्यंत की पूर्ण प्रपंच त्या शाळेच्या विद्याप्रसारकच्या ह्याच्यावर झाले. इवन त्याच्या दोन्ही मुलीचे लग्न, त्याचे जावईचे, त्याच्या मुलीचे बाळंतपण हे पूर्ण शाळेच्या ह्याच्यावर झाले. आत्ता जे विद्याप्रसारकचे जे लोक आहे, आम्ही पूर्ण त्यांना, आम्ही पूर्ण समाज त्यांच्याबरोबर आहे, त्यांना पाठिंबा देतो आहे आम्ही. आणि ते एक चांगलं काम त्यांच्याबरोबर चालू आहे. मंदिराचं काम पूर्ण एकदम प्रयत्न एकदम जोरात चालू आहे. त्यामुळं
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.